राज्यातील कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली असून राज्यात राजकीय व सामाजिक अस्थिरता निर्माण झाली आहे. विदर्भ आणि मराठवाडा येथे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले, परंतु मदत मिळाली नाही. यामुळे जनतेमध्ये, शेतकरी वर्गात प्रचंड प्रमाणात अस्वस्थता आहे. ही सर्व परिस्थिती राज्याचे प्रमुख म्हणून राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या निदर्शनास आणण्यासाठी आज काँग्रेसच्या शिष्टमंडळाने राजभवन येथे राज्यपालांची भेट घेतली. यावेळी काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाकडून राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना निवेदनही देण्यात आले.
महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्णतः बोजवारा उडालेला आहे. कायदा सुव्यवस्था अजिबात महाराष्ट्रात शिल्लक राहिली नाही. खुलेआम ओपन दोन समाजात दोन धर्मात तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य सत्ताधारी आमदार करत आहेत. त्या ठिकाणी धार्मिक स्थळामध्ये घुसून मारण्याच्या गोष्टी करतायत. त्याबरोबरच आमचे नेते आणि विरोधी पक्षनेते राज्य आपल्या पार्लमेंटचे, लोकसभेचे यांच्या संदर्भात यांची सत्ताधारी आमदार आणि खासदार ज्या पद्धतीनं स्टेटमेंट करतायत आणि जीवे मारण्याची धमकी दिली जात आहे, जीभ कापण्याची कापण्याची धमकी दिली जात आहे, त्याबरोबरच महिलावरील मुलीवरील अत्याचारामध्ये रोज महाराष्ट्रात वाढ होताना दिसते आहे. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. महिलावरील आणि छोट्या बालकावरील अत्याचारामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक त्यांना प्रोटेक्शन देत आहेत. राहुलजींच्या विरुद्धात जे स्टेटमेंट केलं गेलं आहे त्यांना कुठलीही कारवाई त्यांच्यावर होत नाही आणि गुन्हे दाखल करण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, तरी पण त्यांना गुन्हे दाखल होतात पण अरेस्ट केला जात नाही. धार्मिक तेढ निर्माण करणारे आणि पोलीस आणि मुस्लिम समाज अल्पसंख्याकांना धमकावणारं स्पीच ज्यावेळेस सत्ताधारी आमदार करतो त्याला त्यावेळेस अटक केली जात नाही. आणि म्हणून त्याबरोबरच आंध्र प्रदेश आणि तेलंगणाला केंद्रीय मंत्री जाऊन अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी पॅकेज घोषित करतात चार हजार कोटीचं, पण महाराष्ट्रामध्ये मात्र एवढा मोठा सहा लाख हेक्टरचं नुकसान झाल्यावर शेतकऱ्याचं इथे कुठलीही त्यांना मदत केली जात नाही. आणि हे सर्व परिस्थिती आम्ही राज्यपाल महोदयांच्या पुढे मांडलेली आहे की आज, आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की आज कायदा सुव्यवस्थेसंदर्भात आमच्या आपलं आम्ही पोलीस आयुक्तांना आणि आमचे महासंचालकांना, पोलीस महासंचालक रश्मीजी शुक्ला यांना पत्र लिहून पत्र पाठवून यावर कारवाई करण्याची करण्यासाठी आम्ही सूचना देऊ किंवा पत्र पाठवून आम्ही त्यांना कळवू, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. एकूणच महाराष्ट्र आता पोलीस डिमॉरलाइज झालेला आहे. पोलिसांच्या पुढे मारण्याची धमकी दिली जातं, पोलिसांना मारण्याची धमकी दिली जातं दिली जात आहे आणि अशा स्थितीमध्ये पोलीस सुद्धा आता कारवाई करण्यासाठी पुढे येत नाही. ही सर्व परिस्थिती मांडल्यानंतर त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन कारवाई आम्ही त्वरित करा अशी मागणी केली आणि विनंती केली राज्यपालांना. त्यांनी ते लक्ष घालण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.